नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे डिव्हाइन कलर्स मराठीवर. आज आपण ऐकणार आहोत नवरात्रीची पौराणिक कथा, देवी दुर्गा आणि महिषासुराच्या युद्धाची गाथा. चला सुरू करूया. पूर्वीकाळी महिषासूर नावाचा असुर जन्माला आला. तो अत्यंत बलशाली आणि अहंकारी होता. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं की त्याचा वध कोणत्याही देव किंवा पुरुषाच्या हातून होणार नाही. या वरदानामुळे तो गर्विष्ठ झाला आणि देव, ऋषी, मानव यांना त्रास देऊ लागला. तो स्वर्गावर चढाई करतो आणि सर्व देवांना पराभूत करतो. देव घाबरले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांनी आपापलं तेज प्रकट केलं. त्या तेजातून प्रकट झाली महाशक्ती देवी दुर्गा. तिच्या 10 हातांत विविध शस्त्र होती: त्रिशूळ, चक्र, तलवार, वज्र आणि शंख. सिंहावर आरूढ होऊन देवी रणभूमीवर गेली. 9 दिवस देवी व महिषासूर यांच्यात भीषण युद्ध झाले. पहिल्या दिवशी देवीने त्याचे अनेक राक्षस सेनानी ठार केले. सहाव्या दिवशी रक्तबीज राक्षसाचा संहार केला. रक्तबीजाच्या प्रत्येक थेंबातून नवा राक्षस जन्म घेत होता, पण देवीनं काळीचं रूप धारण करून त्या रक्ताला पिऊन त्याचा वध केला. आठव्या दिवशी देवीनं महिषासुराशी थेट सामना केला. 10व्या दिवशी देवीनं त्रिशूळाने महिषासुराचा वध केला. त्या दिवसापासून 10वा दिवस Vijayadashami म्हणून साजरा होतो. वाईटावर चांगल्याचा विजय, अहंकारावर भक्तीचा विजय. म्हणूनच नवरात्र हा उत्सव 9 दिवस देवीच्या 9 रूपांची उपासना करून 10व्या दिवशी विजय मिळवण्याचा प्रतीक आहे. या युद्धातून आपल्याला शिकवण मिळते, श्रद्धा आणि शक्ती एकत्र आल्या तर कोणतीही अडचण जिंकता येते. नवरात्र फक्त देवीची उपासना नाही, तर जीवनात सकारात्मकता, शांती आणि समृद्धीची आठवण आहे. जय भवानी, जय दुर्गा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर डिव्हाइन कलर्स मराठीला सबस्क्राईब करा.